गरीब रुग्णांचा आधारवड ठरलेले दोन रुपयांचे डॉक्टर म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर ए के रायरू गोपाल यांचं निधन झालंय. त्यांचे दोन रुपये फीस असणारे रुग्णालय हे दोन हजार चोवीस पर्यंत सुरू होते. त्यानंतर तब्येतीमुळे हे रुग्णालय बंद केले. निस्वार्थ सेवेचा वारसा मागे सोडत त्यांनी असंख्य लोकांना प्रेरणा दिली आहे. विशेष म्हणजे ते मागच्या पन्नास वर्षापासून केवळ दोन रुपयात गरीब लोकांना सेवा देण्याचं काम करत होते. डॉक्टर ए के रायारू गोपाल यांचं नाव लोकांनीच दोन रुपयांचं डॉक्टर असं ठेवले होते. केवळ दोन रुपयात उपचार करणाऱ्या या डॉक्टरांच्या निधनानं गरीब रुग्णांचा खरा देवच हरपल्याची भावना व्यक्त होतीये. कन्नूरमधील लक्ष्मी या स्वतःच्या घरात डॉक्टर गोपाल यांनी छोटंसं दवाखाना सुरू केला होता. पहाटे चार वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत ते रुग्णांवर उपचार करत असत. सुरुवातीला दिवसभर रुग्णांवर उपचार करणारे हे डॉक्टर प्रकृती खालावल्यामुळे नंतर सकाळी सहा ते दुपारी चार पर्यंत सेवा देऊ लागले. त्यांच्या क्लिनिकमध्ये दररोज शेकडो रुग्ण उपचारासाठी येत असत, पण गेल्या काही वर्षांपासून त्यांची तब्येत खालावत गेली आणि मे दोन हजार चोवीस मध्ये त्यांना क्लिनिक बंद करावे लागलं. आता तेही या जगातून निघून गेलेत.